नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी खुश खबर. पेन्शन धारकांना पेन्शन बाबत दहा दिवस आधी पेन्शनचा मेसेज, डिसेंबर महिन्याचा एस एम एस, लवकरच पेन्शन मिळणार. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांच्या संदर्भातील आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आणि सध्या चर्चेत असलेल्या विषयावर सविस्तर माहिती घेणार आहोत. अनेक पेन्शन धारकांच्या मोबाईलवर स्पर्श स्पर्श पोर्टल कडून डिसेंबर महिन्याच्या पेन्शन बाबत संदेश सुमारे दहा दिवस आधी आला आहे. त्यामुळे अनेक अनेकांच्या पेन्शन धारकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहे की पेन्शन लवकर येणार का, काही बदल होणार आहेत का, पुढील काळात काही नवीन नियम लागू होणार आहेत का? या संदर्भामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणतीही अफवा न पसरवता उपलब्ध माहितीच्या आधारे संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण समजून घेऊया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्पर्श म्हणजे केंद्र सरकारचे डिजिटल पोर्टल व्यवस्थापन प्रणाली. संरक्षण विभागातील माजी सैनिक, कुटुंब पेन्शनधारक तसेच काही इतर केंद्र सरकारी पेन्शनधारकांची पेन्शन या प्रणालीद्वारे दिली जाते. स्पर्श प्रणालीमध्ये पेन्शन प्रक्रिया, पेन्शन पेमेंट, जीवन प्रमाणपत्र, बँक तपशील, केवायसी अपडेट या सर्व गोष्टी ऑनलाईन केल्या जातात. त्यामुळे स्पर्शवरून येणारे संदेश हे बहुतांश वेळा सिस्टीमद्वारे आपोआप पाठवले जात असतात आणि त्यामागे एखादी प्रशासकीय प्रक्रिया सुरू असते किंवा पूर्ण झालेली असते. आणि डिसेंबर महिन्याच्या पेन्शनचा मेसेज किंवा संदेश एस एम एस नेहमीपेक्षा दहा दिवस आधी येण्याचे काही महत्त्वाचे कारण असू शकतात. डिसेंबर महिना हा आर्थिक वर्षाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. अखेर अखेरच्या लेखा जुळवणीसाठी आणि ऑडिट करण्यासाठी अनेक विभाग पेन्शन प्रक्रिया लवकर पूर्ण करतात आणि त्याशिवाय स्पर्श पोर्टलवर एकाच वेळी लाखो पेन्शन धारकांचा डेटा बॅच प्रोसेस होते आणि हाताळला जातो. त्यामुळे काही वेळा पेन्शन पेमेंटच्या संबंधित संदेश आधी पाठवले जातात, तर प्रत्यक्ष रक्कम बँकेच्या वेळापत्रकाप्रमाणे वेळापत्रकानुसार खात्यात जमा होते. अर्थात असा अर्थ होत नाही की पेन्शन थांबणार आहे का किंवा काही निर्माण होणार आहे का. अनेक पेन्शन धारक घाबरून जातात आणि एवढा आधी मेसेज का आला, काहीतरी गडबड आहे का? अशा स्थितीत घाबरण्याची गरज नाही. आणि सर्वप्रथम आपण आपल्या बँक खात्याचे statement, bank passbook, net banking तपासावे. त्यानंतर स्पर्श पोर्टलवर लॉग इन करून पेमेंट स्टेटमेंट पाहावे. त्यानंतर स्पर्श लॉग इन करून पेमेंट स्टेटमेंट तपासून घ्या. बहुतेक वेळा दोन ते तीन दिवस कामकाजाच्या वेळेत रकमा खात्यात जमा होतात. जरी जरी तरी पेन्शन जमा झाली नसेल तर संबंधित बँक शाखेशी संपर्क करणे. सध्याच्या परिस्थितीत पेन्शन धारकांचे काय करावे? सध्याच्या परिस्थितीत पेन्शन धारकांनी काय करावे हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पर्श ॲप वरून आपल्या संदेश म्हणजे पेन्शन बंद होणार आहे का, याचा अर्थ असा काढू नये. डिसेंबर पे-, पेन्शन वेळेत मिळण्याची शक्यता अधिक आहे. जीवन प्रमाणपत्र, केवायसी आणि पासबुक तपशील आधारावर ठेवावे, जेणेकरून पेन्शन मध्ये काहीतरी अडचण येणार नाही. मित्रांनो, आज आपण स्पर्श ॲप वरून आलेल्या डिसेंबर महिन्याच्या मेसेज मागचे नेमके कारण आणि माहिती घेतली आहे. जागरूक राहा, अफवावर विश्वास ठेवू नका. अधिकृत निर्णय झाला की त्याची सविस्तर माहिती आणि स्पष्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहील. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.